माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपल्या मतदारसंघाचे विविध प्रश्न उपस्थित केले. अर्थसंकल्पावर बोलताना त्यांनी अर्थमंत्री म्हणतात विकास थांबणार नाही, विकास लांबणार नाही, तर मग लाडक्या बहिणींचे 2100 रुपये, शेतकऱ्यांची कर्जमाफी लांबणीवर का पडत आहे, असे अनेक सवाल उपस्थित केले. मतदारसंघातील विद्युत पुरवठा आणि सौर पंप याबाबत असलेल्या अटी शिथिल करून शेतकऱ्यांना त्यांच्या सोयीनं सौर ऊर्जा पंप देण्यात यावेत आणि महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सभागृहात मांडला असून पीक कर्ज आणि कर्जमाफी हा मुद्दा लावून धरला.
संधी दिली. छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजीराजांच्या आज पुण्यतिथी आहे, अभिवादन करतो. अर्थसंकल्प मांडत असताना अर्थमंत्र्यांनी महाराष्ट्र थांबणार नाही, विकास लांबणार नाही, मग कर्जमाफी का लांबली, मग लाडक्या बहिणींचे 2100 रुपये का लांबले, पण ते तुम्हाला द्यावेच लागतील, घेतल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही. त्यामुळं एका बाजूला कर्जमाफीचा विषय होत असताना या सरकारनं 24-25 साली आणि 23-24च्या तुलनेमध्ये आज 44,000 कोटी रुपये पीक कर्ज शेतकऱ्याला कमी दिले. जिल्हा बँका ज्या पद्धतीनं कर्ज देत होत्या, जिल्हा बँकांनी 60,000 कोटी रुपये कर्ज 23-24 मध्ये दिलं होतं, 24-25 मध्ये 40,700 कोटी कर्ज दिले. म्हणजे एका बाजूला कर्जमाफी देणार होतो आणि ती कर्जमाफी न देता 20,000 कोटी रुपये शेतकऱ्याला कर्जच कमी दिलंय, ही बाब मात्र गांभीर्याची आहे. आणि मग दुसऱ्या बाजूला शेतकरी आज अडचणीत आहे आणि मग त्या शेतकऱ्याला कर्ज पण नाही आणि कर्जमाफीची आशा होती त्याच्यावर पण देखील आज भूमिका नाही. एका बाजूला त्या ठिकाणी आज आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठी अडचण आहे, माझ्या मतदारसंघात तर त्या ठिकाणी लाईटची इतकी मोठी अडचण आहे आणि दुसऱ्या बाजूला चंद्रपूरमधला थर्मल पॉवर प्लांटमध्ये युनिट 4 11 जानेवारीपासून बंद करण्यात आलाय. दुसरं युनिट क्रमांक 9 5 मार्च पासून 2025 पासून बंद करण्यात आलाय. त्याच्यामुळं सध्या महाराष्ट्रात माझ्या मतदारसंघात लाईटची इतकी दयनीय अवस्था आहे आणि मग लाईट नसल्यामुळं शेतकरी इतका हवालदिन झालाय. उन्हाळा येतोय, आज लाईट नाही. एका बाजूला आपण 7.5 HP पर्यंत लाईट बिल मोफत केलंय, पण लाईटच येत नाही तर त्या लाईट बिल मोफतचा उपयोग काय? आज आम्हाला दिवसभरामध्ये जर 200 फोन आले, 100 फोन आज लाईटसाठी येत आहेत, वैतागून गेलीत लोक. आणि लाईटसाठी जर अशा पद्धतीची भूमिका घेणार असेल, दुसऱ्या बाजूला योजनेमध्ये त्या ठिकाणी स्पष्ट उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही की ही योजना चालू राहणार का. आणि मग सोलारच्यासाठी आज आपल्याला अट टाकली 2.5 एकरापर्यंत 3 HP, 5 एकरापर्यंत 5 HP, परंतु 3 HPचे आम्हाला मोटरच चालत नाही, त्यामुळं अट्ट शिथिल करावी आणि शेतकऱ्याला तो चॉईस द्यावा की 5ची, 7.5ची, 3ची कोणती मोटर वापरायची आहे. आणि मग अशा परिस्थितीत सरकार एका बाजूला ही भूमिका घेते आणि दुसऱ्या बाजूला मात्र अडचणी होत आहेत. आणि मग तुका म्हणे काय करू आता धरुणी भीड, निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोण मुकियाचा जाण, सार्थ लाजून नव्हे हित. आता घाबरून काय करणार, आता मला हे तोंड वाजवावंच लागणार. मुक्याचा कोणी नसतो, लाजून नाही घाबरून नाही, हित होणार महाराष्ट्राचं. त्यामुळं आज माझ्या सोलापूर जिल्ह्याला, माझ्या माढ्याला ह्या अर्थसंकल्पनातून काय मिळालं? निराशा मिळाली. मग अर्थसंकल्पामध्ये आम्हाला काय अपेक्षित होतं त्या गोष्टी मिळाल्यात का? आज एका बाजूला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं बदल नाही, बदला नाही, बदलाव है. अजितदादा अर्थमंत्र्यांनी पण तशाच पद्धतीची भूमिका घेतली, पण आज सोलापूर जिल्ह्याला काय मिळालं? आज मत नाही तर निधी नाही असं म्हणून चालणार नाही. त्यामुळं उद्याच्या उत्तरामध्ये आम्हाला खात्री वाटते की या सगळ्या गोष्टीला त्या ठिकाणी सरकार उत्तर देईल. एका बाजूला सरकारकड कर्जाची या गेल्या वर्षात 70,000 कोटी रुपये कर्ज वाढले आणि आता 7,82,000 कोटीवर कर्जाचा आकडा गेलाय. 56,727 कोटी रुपये वर्षाला फक्त व्याजासाठी परतावा सरकार करतंय. आणि मग केंद्र सरकार जर एकाच राज्य आणि केंद्र सरकार एकाच बाजूचा आहे, काल अर्थमंत्री महोदयाने बोलताना सांगितलं फक्त 12,000 कोटी रुपये बिगर व्याजी त्या ठिकाणी सरकारला मिळाले. मग सरकारनं वरच्या सरकारकडनं लाख 2 लाख कोटी रुपये बिगर व्याजी घेतले तर ह्या सरकारचं गणित देखील बसेल. मग एका बाजूला या महाराष्ट्राचा डोलारा कुणी सांभाळला तर बळीराजाने सांभाळला. बळीराजानं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.